परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकोणीस जानेवारी. ईश्वराशी प्रेमाचे सूत्र प्रार्थना. प्रार्थनेद्वारे भगवंताशी सुंदर नाते जोडले जाते. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव. प्रेमाच्या सूत्राने भगवंतांपर्यंत पोहोचण्याचा हा मार्ग आहे. प्रार्थना ही वैयक्तिक किंवा इतरांसाठी अशी असू शकते. जेव्हा अत्यंत कासाविशी असेल, स्वतःची शक्ती अपुरी पडत असेल, अशा वेळेस आर्ततेने देवाला मारलेली हाक म्हणजे प्रार्थना. असे क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. आपण सर्वांनीच याचा कधी ना कधी अनुभव घेतलेला असतो. जो सर्वश्रेष्ठ आहे, सर्व शक्तिमान आहे, ज्याच्याबद्दल आपल्या मनात भरवसा आहे, ज्याच्या प्रित्यर्थ आपण आपले आयुष्य व्यतीत करू इच्छितो, अशा भगवंतांच्या ठिकाणीच खरी प्रार्थना संभवते. आपले प्रयत्न अचूक होण्यासाठी प्रार्थना आहे. तसेच सर्व प्रयत्न पणाला लावल्यानंतर जी अनिश्चितता शिल्लक राहते त्यासाठी प्रार्थना होऊ शकते. कारण यश हे केवळ शक्ती, बुद्धी, युक्ती यांवर अवलंबून नाही, तर त्या पलीकडेही काही गोष्टी असतात. याची जाणीव प्रत्येकालाच असते. माणसाला आपल्या अल्पशक्तीचे भान नेहमीच असते. मात्र काहीही प्रयत्न न करता काही मागण्याची इच्छा असणे हे चुकीचे आहे. आपण आपली सर्व शक्ती वापरावी आणि अधिक शक्तीसाठी प्रार्थना करावी. यात निरहंकारता आहे, नम्रता आहे. प्रार्थनेने चित्तशुद्धी होते, अवगुण पालटतात. साधकाने आंतरिक व्याकुळतेने भगवंतांना प्रार्थना करावी की हे परमात्मन, तू सच्चिदानंद स्वरूप आहेस, विश्वनिर्माता आहेस, या विश्वात ओतप्रोत भरून आहेस. माझ्या अंतःकरणात देखील तूच आहेस. तू मला तुझ्या सच्चिदानंद स्वरूपाचा बोध करून दे, कारण देणारा फक्त तूच एक आहेस. दाता एक राम अशी प्रार्थना आपल्याला मनाच्या उंच पातळीवर घेऊन जाते.
फार पूर्वीपासून परमभक्तांनी, ऋषीमुनींनी जीवनातील उदात्त ध्येयासाठी प्रार्थना केलेल्या दिसतात. स्वामी माधवनाथ म्हणतात, गुरुराया माझा तुची प्राणसखा, दावी मज निका मोक्षमार्ग. स्वामी स्वरूपानंद त्यांच्या वरप्रार्थनेत म्हणतात, मी माझे मावळो सर्व तू तुझे उगवो आता, मी तू पण जगन्नाथा होवो एकची तत्वता. श्री Tukaram maharaj भगवंतांना विनवतात, मागणे हे देवा आम्हा तुझी चरणसेवा, देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज. श्री समर्थांनी भरपूर साधना केली, तीर्थाटन केले, समाजाचे निरीक्षण केले, अनेक मठ स्थापन केले, महंत निर्माण केले, लोकांमध्ये धर्मप्रेम, राष्ट्रप्रेम जागृत केले. नंतर प्रार्थना केली की कल्याण करी रामराया, जनहित विवरी, अपराधी जन चुकतची गेले, तुझा तूची सावरी. श्री ज्ञानदेवांनी मानवी जीवनाचे कल्याण साधेल असे हरिपाठ, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव इत्यादी ग्रंथ लिहिले आणि तेवढे पुरेसे न वाटून जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, अशा पद्धतीने ईश्वराकडे विश्वासाठी पसायदान मागितले. हे सारे संत आत्मकल्याणासाठी तसेच बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून सगळ्यांसाठीच प्रार्थना करतात. उपनिषदांमध्ये देखील असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा मृतम गमय, ओम शांती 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 असा शांतिपाठ आहे. अशा प्रकारे प्राचीन काळापासून केल्या गेलेल्या सर्व प्रार्थनांचा हेतू सगळ्यांना सुखसमाधान, शांती प्राप्त व्हावी असाच आहे. आपणही अशा प्रकारे प्रार्थना करूयात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.